जॉईंट जाहीरनामा आणि वंचित बहुजन आघाडीचा जाहीरनामा हा आम्ही लवकरच त्या ठिकाणी इलेक्शनच्या अगोदरच, म्हणजे नोटिफिकेशनच्या अगोदरच आम्ही असणारा प्रसिद्धी त्या ठिकाणी करणार आहोत. आमचा हेतू हा आहे की आज राजकारण जे आहे ते दोन मुद्द्यांच्या अवतीभोवती फिरतंय. एक आरक्षणाच्या अवतीभोवती फिरतंय, मग ते मराठा ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात फिरतंय आणि दुसऱ्या बाजूस SC STच्या क्रिमिलेयर आणि वर्गीकरण याच्या अवतीभोवती फिरते, अशी असणारी परिस्थिती आहे. त्या ह्याच्यामध्ये नव्या परिस्थितीमध्ये एका बाजूला विकास आणि दुसऱ्या बाजूला एम्प्लॉयमेंट हा जो इश्यू आहे, या दोन्हीचा आधार धरून आम्ही असणारा जाहीरनामा केलेला आहे. तो इलेक्शनच्या अगोदर आम्ही असताना त्या ठिकाणी प्रसिद्ध करू. हेतू हा आहे की त्या जाहीरनाम्यावरती किंवा विकास आणि एम्प्लॉयमेंट हे जे दोन मुद्दे आहेत याच्यावरती लोकांनी चर्चा केली पाहिजे. आरक्षण आणि धार्मिकता हा जो चाललेला आहे या विषयातून बाहेर पडून पुढची 5 वर्ष हे विकास आणि एम्प्लॉयमेंट या दृष्टिकोनातून झाली पाहिजेत, याला अनुसरून आम्ही असताना त्या ठिकाणी करतो.